स्टार सूरज राठोडला न्याय न मिळाल्यास मैदानात उतरू, गोरसेना. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मांडवा येथे दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी घडलेल्या घटनेतील मृतक नामे सुरेश अनिल राठोड यांच्यासोबत घडलेल्या घटनेची लेखी तक्रार मृतकाचे वडील अनिल बन्सी राठोड यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीनुसार सुरेश यांनी आत्महत्या नसून त्याची हत्या करण्यात आली. आरोपी ज्ञानेश्वर कोंडबा साखरे व नामदेव कोंडबा साखरे यांनी संगनमत करून सुरेशची हत्या करून कमरेला दगड बांधून विहिरीमध्ये फेकण्यात आले.
अशी तक्रार सुद्धा ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली तरी सुद्धा पोलीस प्रशासनाकडून आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून आली नाही व PM report सुद्धा देण्यात टाळाटाळ होत आहे. सदर प्रकरणातील आरोपींना पोलीसकडून अभय देण्याचा काम होत आहे. तात्काळ 2 दिवसाच्या आत PM report देण्यात यावी व सदर प्रकरणातील आरोपी विरुद्ध 302 चा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावे, अन्यथा गोरसेनाच्या वतीने चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदनाद्वारे सांगितल्यात आले.
नमस्कार, माझे नाव जय राठोड आहे. मी गोरसेनेचा तालुका अध्यक्ष आहे. पुसद तालुक्यातील मांडवा येथे जी घटना घडली ती घटना जर पाहिलं तर त्याची आत्महत्या नसून हत्या आहे असा प्रकार आरोप त्यांच्या घरच्या लोकांकडून होत आहे. आणि त्यांचे जे मृतक सुरेश राठोड आहे त्यांचे वडील अनिल राठोड यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीनुसार आतापर्यंत पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून आली नाही व त्यांची PM report देण्यासाठी त्यांना आज उद्या आज उद्या करत असे टाळाटाळ करत आहे. या प्रकरणामधील जे बी सदर आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्याविरुद्ध 302 गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा गोरसेना या सामाजिक संघटनेकडून येणाऱ्या 1-2 दिवसात जर त्यांना अटक करण्यात आली नाही व सुरेश राठोडला न्याय जर मिळण्यात आला नाही तर गोरसेना या सामाजिक संघटनेकडून संपूर्ण पुसदमध्ये चक्काजाम आंदोलन करल्याशिवाय आम्ही राहणार नाही. यासाठी आज उपविभागीय अधिकारी साहेबांना गोरसेना या सामाजिक संघटनेकडून निवेदन देण्यात आलं. धन्यवाद.
काका मांडवांचं कोण मग होतच येते जेवण कर तो छोरा 8:30-9 वाजता जेवण कीधो आणि पुन्हा मारसोबत मजाक बी कीधो की दादी हानू करण काहीतरी मजाक कीधो तो वन काल आरो तो छोरा काही कच वरो बाप बेटा तू जेवण करलं नंतर तो काय काल आरे जो बोल काय कोणी बाबा मित्र फोनचं हानू करण के नाको जेवण कर लीधो अन बार चलो गो. बार चले गेर नंतर जको घरे लोक बाटी खालदे अन सोगे. सोगेचे नंतर छे नी काई म जको बाथरूमेन उठी ती. और नंतर सगळं वर काका आणि वर बाप आणि वर जको भाई, वो तिन्ही जण आय वटाडे सारू. तर मग की हा छोरी तो मग काय की काय झालं भाऊ? तर ऊ काय कसं की अनिल कुठं आहे? जना मग काय की अनिल सुतोच सुतोच. जे नंतर हमार छोरान वटाडे, वो वटाडे नंतर छे नी काय मग बारा लेगे आणि ओन काहीतरी विचार आहे, तो तुझा मुलगा कुठं आहे? तो ई काय गो की भा कधी भेटो ही मित्रेसोबत, तो तार छोरा छे. तो हम लोग देखेन लगे, देखेन लगे तो मग स्वतः हेन बाजूला हेन विचारी होना की बाबू काय हे गो? तो वो काय गो की मार छोरी छेचा आणि वरो छोरा छेचा. जनाती हमने काही नींद आई कोणी. जनाती हम जो चारी वडी देखेन लगे, पूर्ण लोक देखेन लगे. नंतर जो 2:30-3 वाजता छोरा फोन आयो. फोन आयो तो काय कसं ई को छोरा बाबा तू कतची हानू हानू मार काने वात येऊन तू घरे लोक आयच विचारे सारू. तो ऊ काय कसं बाबा मग वाशिमेन छू, मारकन काय पिसा छे नी, कती जायन काय हालचाल हेरो कोणी. वर बाप काय कसं की बेटा तू जतई जर 20 वतई जाता तू कोर्टेम जमा हेजो, नाहीतर तू वतच थांब मावचू. तो जनाती जाई वर मोबाईल जको कटवेगो कटवेगो. जनाती जो हम प्रभाती थी जो देखरेख करेन लगे, घर काही बाटी खादे कोणी काय ना, पूरे लोक देखे माहित हेते वरे. वर नंतर बुधवारी म्हणजे ती 1-1:30 वाजता पतो लागो शेतकऱ्यांना की भाव वावडी माई लाशेच करत नाही. जना हमार घरे लोक कोई घर हेते कोणी, बाई मन क्या निनाळे चली गई थी, बाप देखेन चलो गो तो जना काही घर कोई हेते कोणी. जो से कोई भी चारी वडी लोग जाता है देखे और बाप न घर रहता, याडी न घर रहता, कोई नातेवाक न रहता तो वो न वावडीर बाहर काढना के काढना के तो काढना के ओन रोडे प्लान मेल दिने, रोडे प्लान मेल दिने तो मेल दिने. हमार केणी आ रही थी और बाप से आते थी वटाए दानी हम बापेर न सही लेता वो जो कौन ले जाता नहीं सरकारी दवाखाने में झल्ले गे. तो हमने नातरास केणी सर की छोरा जर काय मरो हे तो स्वतः तो वो कडेन गाळा बांधन मरे वाढ कोणी. तो हमार छोरा जको हमने जको न्याव चालच हमारा अंतकार वरी छोरी मरगी वो मान्यच वर दात पड रहे थे, मातो फुट रहो तो हमार छोरा स्वतः जर काही मरवाड तो हमने काही वर लगी कोणी वाटे वाड. हमार छोरान मारन सणी कुटेलार से गाळा बांधन ताणी हमार छोरान वावडी फेक मेले और याडी बाप न रहता का वाडी माहिती काढे हमने पोलीस केणीच हा की वर याडी बापेर सही लेर हम स्वतः देखे वाढ रहा. हा वर मोबाईल सुद्धा लाभरो कोणीच छोरारो मोबाईल वर सुद्धा छेचा वरो कती. तो हमार और स्वतः जीवन मारन ताणी 3 दिन बाद लास्ट जको ओन जको वावडी फेक मेले हम जको चार वडी देखेन तयार हेते. हमार घर जको बाटी छे नी पाणी छे नी, 3 दिन लोग जको देख रहे थे हम. तो हमार छोरान हमने न दकाता वावडी बाहर काढ लागे तो ये हमने न्याव चाच हमार छोरा स्वतः मरो है तो हमने काय वाटे ऑर्डर. हाँ.